माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये भरती निघालेली आहे. दोन हजार पंचवीसची ही सर्वात मोठी भरती असणार आहे. यामध्ये एकूण दोनशे सहासष्ट पदे भरली जाणार आहे. तसेच इथे मासिक वेतन अठ्ठेचाळीस हजार चारशे ऐंशी रुपये एवढे असणार आहे. तर यासाठी शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे, अर्ज कधीपासून चालू होणार आहे, अर्ज कशा पद्धतीने करायचा याविषयी आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. भरतीच्या असे नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचून जात जाते. तर सेंट्रल बँक ऑफ इंडिया भरती दोन हजार पंचवीस. सेंट्रल बँक ऑफ इंडिया सार्वजनिक क्षेत्रातील आघाडीची बँक आहे. चार हजार पाचशेहून अधिक शाखांच्या पॅन इंडिया शाखा नेटवर्कसह एकूण व्यवसाय रुपये सहा लाख पासष्ट हजार कोटी आणि तेहतीस हजारहून अधिक कर्मचाऱ्यांच्या प्रतिभावान कार्यशक्तीने चालवते. त्यामधील रिक्त पदे भरण्यासाठी पात्र उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहेत. भरतीची जाहिरात Central Bank of India Central Bank of इंडियाद्वारे प्रकाशित करण्यात आली आहे. उमेदवारांनी अर्ज करण्यापूर्वी ही जाहिरात शेवटपर्यंत बघून घ्यावी की भरतीचा विभाग हा सेंट्रल बँक ऑफ इंडियाद्वारे ही भरती जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. भरतीचा प्रकार आहे बँकिंग क्षेत्रात नोकरी मिळवण्याची ही सर्वात मोठी संधी तुम्हाला उपलब्ध झाली आहे. एकूण पदे इथे दोनशे सहासष्ट भरली जाणार आहेत आणि इथे शैक्षणिक पात्रता असणार आहे की तुमचं जे ग्रॅज्युएशन कुठल्याही याच्यात तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल तरी तुम्ही इथे अर्ज करू शकतात. मासिक वेतन तुमचे अठ्ठेचाळीस हजार चारशे ऐंशी ते पंच्याऐंशी हजार नऊशे वीस रुपये एवढे असणार आहे. तर ह्या भरतीची जाहिरातीची पी डी एफ आणि ऑनलाईन अर्जाची पी डी एफ तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन तुम्ही ती चेक करू शकतात. तसेच अर्ज स्वीकारण्याची पद्धत ही ऑनलाईन पद्धतीने असणार आहे. ऑनलाईन पद्धतीने इथे अर्ज मागविण्यात येत आहे. वयोमर्यादा, तुमचं वय कमीत कमी एकवीस वर्ष असेल आणि जास्तीत जास्त बत्तीस वर्ष असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकतात. आणि भरतीचा कालावधी ही तुम्हाला परमनंट नोकरी असणार आहे, कायमस्वरूपी, ही टेम्पररी नोकरी नाही. पदाचे नाव आहे झोन बेस्ड ऑफिसर आणि इतर आवश्यकता काय पात्रता असणार आहे तर ग्रॅज्युएशन ग्रॅज्युएशन ही पात्रता असणार आहे. आणि नोकरीचे ठिकाण आहे संपूर्ण भारत. कोणत्याही उमेदवाराने एकापेक्षा जास्त अर्ज सादर करू नये आणि एकाधिक अर्ज नोंदणी सरसकट नाकारली जातील. म्हणजे एका उमेदवाराने एकच अर्ज करा, मी एकापेक्षा जास्त अर्ज केले तर तुमचा अर्ज इथं बाद होऊ शकतो. अर्ज करण्यापूर्वी उमेदवारांनी पी डी एफ नक्की वाचून घ्या. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत.